नमस्कार, रणसंग्राम लोकसभेचा या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. सध्या सर्वत्र लोकसभेच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि आज आपण आलेलो आहोत शिर्डी मतदारसंघातील संगमनेर विधानसभा मतदारसंघात वाघापूर या परिसरात. गेल्या पाच वर्षामध्ये नागरिकांचे कोणते प्रश्न मार्गी लागले, महिलांचे कोणते प्रश्न मार्गी लागले आणि युवकांचे कोणते प्रश्न मार्गी लागले याविषयी चर्चा आज या कार्यक्रमात आपण करणार आहोत. आणि चर्चा करण्यासाठी आपल्या समवेत या ठिकाणी शेतामध्ये काम करणाऱ्या ज्या काही मजूर महिला आहेत त्यांच्याकडून आज आपण या निवडणुकीसंदर्भात त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आपण जाणून घेणार आहोत.
सरकार काय अपेक्षा देतं? या असं माझ्यासारख्याला काम नाही होत. तुम्हाला सांगते, लिकी बाळा त्या गेल्या लोकांच्या घरी, सरकार गरीब करताना काही करतं का? मग म्हणते वय तुमचं साठ पासष्ट असावा, मग नाही झालं तर चालता नाही आल्यावर कोण देईन आपल्याला? मग सरकारनं ज्याला मुलगा नाही त्याला आधार द्यायलाच पाहिजे ना.
मोदी साहेबांनी पाठवले ना पैसे तुमच्या खात्यात?
काचे पाठवले आम्हाला अजून ते कार्ड, लोकांना कार्ड दिले ना, आम्हाला गरीबाला कार्ड सुद्धा नाही.
काय रोजंदारी मिळते तुम्हाला या कामात?
रोजंदारी दीडशे रुपये.
नेहमी काम मिळतं का?
आणि नेहमी काचं काम कधी आहे तर कधी नाही.
सरकारने महिलांसाठी काय काम केलं पाहिजे?
मग मजुरी मिळायला पाहिजे, दर दिवस का होईना आम्हाला गरीबाला मजुरी पाहिजेनच ना.
आता पाच वर्ष मोदी सरकार होतं, काय वाटतं त्याबद्दल?
त्याच्याबद्दल काय आता आपण आपल्या गरीबाला काय जाणवायचं आहे?
मोदींना ओळखता का?
हा, मोदींना ओळखतो मग.
मग काय ते त्यांनी काय आश्वासन दिले होते ना पाच वर्षापूर्वी,
आणि त्या गरीबापर्यंत कोणी येऊन देतं?
का बरं
मग मधलेच किती काय बी हाय तुमचं काय घ्यायचं अंगठे त्या मोकळे. अहो संडासांचे पैसे आले ते दिले नाही आम्हाला तर.
आतापर्यंत आतापर्यंत तुमच्या बँक खात्यात काही पैसे नाही मिळाले का?
काहीच नाही, काहीच नाही, बँकेत नाही, काहीच नाही.
तुम्हाला गॅस मिळाला का मोदी साहेबांचा?
नाही ना, गॅस कायच्या ड दोनदा कागदपत्र दिले तर गॅस सुद्धा नाही.
का बरं गावात आले नाही का गॅस?
गावात आले ना मग असं आहे, काहींना भेटले, काहींना गरिबांना कोण देतं?
गरिबांसाठीच गॅस होते ते.
भेटलेच नाही आम्हाला अजून. दिले कागद म्हणते भेटन भेटन, मग काय माहिती आता कधी भेटा ते.
याच्या अगोदर काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं, नंतर मोदी सरकार आलं, कोणतं चांगलं होतं?
अजून तो कोणचं चांगलं वाटलं नाही. या काय सरकारने काय केलं नाही गरिबांसाठी, तवा नाव नेमकं कोणत्या सरकारचं घ्यावा.
आता पुन्हा मतदान मागायला आल्यावर काय करणार मग?
आता मतदान काय, आता आम्ही लोकाच्या गावात राहतो तेव्हा द्यावाच लागत मतदान आम्हाला. आम्ही परगावचे, आमच्या गावाला पाणी नाही. आम्ही अंजनापूर,
कोणतं गाव आहे तुमचं? कोणत्या तालुक्यात आहे?
रांजणगाव, कोपरगाव तालुका.
रांजणगाव, कोपरगाव तालुका. तिकडे काय पाणीच नाही का?
पाणीच नाही आहे, लय दुष्काळ.
कोण आहे कोपरगावचे आमदार?
ते नाही सांगता आम्ही लय दिसचं इथं आहे, वीस पंचवीस वर्ष होऊन गेले तसं.
पंचवीस वर्ष झाले.
हं.
मग संगमनेर तालुका चांगला, कोपरगाव तालुका चांगला?
संगमनेरच चांगलं म्हणायचं आता पाण्याच्या वाघामुळं.
पाणी चांगलं आहे इकडे.
हम्म.
रोजंदारी?
रोजंदारी काय दीडशे रुपये, दीडशे पावणे दोनशे द्या ते बघ.
हा, पण नेहमी काम मिळतं ना?
नेहमी कायच हे असं सीझन असलं तर कांद्याचं गव्हाचं अशा खुरापण्या असल्या तरच मग कधी राहतं कधी नाही राहत.
कोणा काय केलं आमच्यासाठी? नुसतं म्हणत्या पैसा अडका तुम्हाला पाठवला, पण कोणी काही पाठवीत नाही ना. हां,
अहो, मोदी साहेब म्हटले तुमच्या खात्यात पैसे जमा.
मोदी साहेब नुसते म्हणत्या पैसे पाठवले, पण मोठेच लोक मध्ये खात्या ना हो. आम्हाला कुठं काय येतं?
आतापर्यंत काही लाभ मिळाला नाही का तुम्हाला?
काहीच नाही लाभ. पार या बा दुखणं बाणं जरी आलं तरी कोणी मदत नाही करीत आमच्यासारख्या.
काय नाव आहे तुमचं?
गुंजाळ.
गाव कोणतं?
हे चिंचोली गुरव आहे आम्ही, पण इड राहायला आहे आम्ही.
किती वर्षापासून राहत इथे?
आम्ही फार जवळजवळ आता पंचवीस एक वर्ष झाले.
तुम्हाला आतापर्यंत सरकारचा काहीच लाभ नाही मिळाला?
काहीच लाभ नाही भेटला.
मोदी साहेबांनी गॅस पाठवला तो?
नाही नाही, काहीच नाही भेटला आम्हाला.
गॅस पण नाही मिळाला?
नाही नाही,
तुमच्या बँक खात्यात पैसे?
काहीच नाही.
मोदी साहेब तर म्हटले होते आजचे दिन येणार.
नाही नाही, काच आजचे दिन उलट बुरे दिन आहे आम्हारे.
बुरे दिन आहे.
मग काय <laughs> खरंय का नाही वा?
कसे काय? हां हां
बुरे दिन आहे म्हणलं आम्हारे. आम्हाला काम सुद्धा नाही, काहीच नाही भेटत माहिती का.
इकडे कॅम.
काही टायमाला दीडशे रुपयासाठी, काही टायमाला आम्ही शंभर रुपयासाठी काम करतो.
पाच वर्षापूर्वी काँग्रेस राष्ट्रवादी सरकार होतं, आता मोदी सरकार आहे. काय नेमकी कसं वाटतं?
काय नाही म्हणते नुसते चांगलं आहे चांगलं आहे, पण कुठं आम्हाला काही फायदा नाही ना हो. हां, काहीच नाही ना.
काहीच फायदा नाही झाला.
त्यांनी फायदा करावा ना.
नाही, मग मोदी साहेब होते ना पाच वर्ष, त्यांनी काय केलं तुमच्यासाठी?
आमच्यासाठी काहीच नाही केलं अजून त्यांनी.
अजून काहीच नाही केलं.
हम्म. तेव्हा मग आता काय बोलावं त्यांच्याबद्दल, कवाय ना आपण पाहतो.
काय मै महिलांचे काय प्रश्न आहे, त्यांनी काय सोडवले पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
हं? अहो निदान मग आम्हाला म्हणते ना बँक बॅलन्स द्यायले पाठवून, मग थोडेफार का ना द्यावा ना आम्हाला. बा पाच पाच पुरी आहे, त्यांच्यासाठी काही करायला नको का?
हां,
हां, काही काम धंदा नीट नेटका नको,
सरकारने मुलींसाठी पण चांगल्या योजना आणल्यात ना.
पण काहीच भेटल्या नाही ना आम्हाला.
भाजपचे आजचे दिन आलेच नाही का?
हम्म.
काय झालं मग नेमकं?
काय आता नुसतं म्हणते मतं घेताय, पण कोणी नाही मतं द्यायपुरतंच म्हणते चांगलं येईन तुम्हाला, चांगलं येईन. हां, नाही तर बाकी कोणी येत नाही विचारायला आम्हाला. असं त्यांनी निदान आम्हाला कामधंदा का ना पुरेसं निदान प लय पैशाची आशा नाही आम्हाला, पाच पाच हजार रुपये का ना द्यावा ना त्यांनी आम्हाला. हां, मग ये आता म्हातारी आमच्या संग, तिचं बी लय वाईट आहे अहो.
मग आता गेल्या पाच वर्षात तुम आता म्हाताऱ्या माणसांसाठी तर ज्येष्ठ नागरिक योजना आहे.
काहीच नाही, काहीच नाही करेल अहो, काहीच नाही.
पाच त्यांना पेन्शन मिळत नाही.
तेव्हा मग तेच ना, मग
मग आता जे आता नवीन सरकार येणार आहे ते लोक आता मतं मागायला येतील, मग आता काय तुम्ही विचार करून ठेवलाय?
पाहू आता तेव्हाची बात तवा.
मग पाच वर्षात तुम्हाला आता पुढचे तसे स्वप्न दाखवतील ना.
असं स्वप्न दाखवतील, पण बोलून दाखवू ना आम्ही त्यांना. आधी आमच्यासाठी काहीतरी करा.
हा, तुम्ही मतं गण मागा त्या आमच्या क निदान आमच्या पोरा बाळांसाठी काहीतरी करायला पाहिजे ना यांनी.
आपण या ठिकाणी बघितलं की ह्या मोज रोजंदारी करणाऱ्या ज्या काही महिला आहेत यांच्या अतिशय सरकारबद्दल संतप्त प्रतिक्रिया आहे. त्यांना कुठल्याही प्रकारच्या योजनेचा लाभ या मोदी साहेबांनी जरी अनेक योजना लागू केलेल्या असल्या तरी त्याचा लाभ मात्र या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचलेला नाही, हेच या महिलांच्या प्रतिक्रियेवरून या ठिकाणी सिद्ध होत आहे. आता नेमकी उमेदवार उमेदवार या मतदारांना कसे सामोरे जाणार हेच पाहणं आता या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. आणि मतदार नेमकी काय भूमिका घेतात हे मात्र आज सांगणं थोडंसं अवघड वाटतंय, कारण अतिशय संतप्त प्रतिक्रिया या सरकारबद्दल या महिलांच्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाल्या. अशाच अनेक मतदारसंघातील जे काही मतदार आहेत त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. भेटूयात पुढच्या मतदारसंघामध्ये, तोपर्यंत नमस्कार.